नाशिक शहर तसंच जिल्ह्यातून चोरलेल्या दुचाकी ग्रामीण भागात विक्री करणाऱ्या दोन संशयित चोरट्यांना शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकानं अटक केली. संशयितांकडून चोरीच्या सात लाख दहा हजारांच्या नऊ दुचाकी जप्त करण्यात आल्या. पोलीस चौकशीतून आणखीन गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता आहे. दीपक अशोक जाधव वय चौतीस, राहणार कनाशी, तालुका कळवण. सचिन पंढरीनाथ मोरे वय तेवीस, सध्या राहणार रामलिंग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार कनाशी, तालुका कळवण असं अटक केलेल्या संशयितांची नाव आहे. तर त्यांचा साथीदार योगेश दाभाडे राहणार नामपूर, तालुका सटाणा हा पसार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. शहर परिसरातून दुचाकी चोरीला जात असल्यानं युनिट दोनचं पथक समांतर तपास करीत होतं. त्यावेळी पथकाला गोपनीय माहिती मिळाली असता पथकानं दोन संशयितांना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीनं अटक केली आहे. दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून पाच लाख तीस हजार रुपयांच्या सहा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. या दुचाकी संशयितांनी योगेश दाभाडे याच्या मदतीनं चोरल्याचं तपासात निष्पन्न झालंय. संशयितांनी सरकारवाडा हद्दीतून दोन तर म्हसरूळ भद्रकाली, पश्चिम देवपूर तसंच सटाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून प्रत्येकी एक एक अशा सहा दुचाकी चोरल्या होत्या.
माझं नाव पोलीस हवालदार गुलाब सोनार. मला गोपनीय बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या आधारे वरिष्ठांच्या आदेशाने माननीय सी पी कर्णिक साहेब, माननीय डी सी पी साहेब, माननीय सी पी कोल्हे साहेब आणि पी I Chimanwar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी बातमी भेटली, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन देऊन त्या बातमीला आम्ही यशस्वी केलेली आहे आणि एक आरोपी पकडून त्याच्याकडनं दोन गाड्या, दुसरा आरोपी करून परत सहा गाड्या, अशा नऊ गाड्या आम्ही तयार केलेल्या आहेत.
साधारण किती रुपयाचं मुद्देमाल आहे?
साधारण सात लाख दहा हजाराचा मुद्देमाल आहे.
आणि गाड्या कुठून कुठून आणल्यात?
हा गाड्या त्यांनी नाशिकमधूनच चोरलेल्या आहे. काही दोन बाहेरच्या आहेत, पण ते विकण्यासाठी कस्टमर बघत होते, ते काही त्यांना मिळाले नाही आणि आम्हाला गोपनीय बातमी मिळाली नाही. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं नऊ गाड्या हस्तगत केलेल्या आहेत.
ओके.
अजून काय सांगू?
या प्रकरणी संशयितांना संबंधित पोलिसांच्या ताब्यात तपासकामी देण्यात आले. ही कामगिरी युनिट दोनचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे, विजय वरंदळ, सुहास क्षीरसागर, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, राजेंद्र घुमरे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, संजय पोटिंदे यांनी केली.
पोलीस स्टेशनला आम्ही या दोन्ही आरोपीसह मोटरसायकली देत आहोत. यातील मुख्य आरोपी योगेश दाभाडे हा फरार असून त्यानेच मोटरसायकल चोरलेले आहेत असे हे दोघंजण सांगत असून तो मागील गुन्ह्यातही त्याने सतरा मोटरसायकली आम्हाला दिले काढून दिलेल्या आहेत. सदरील आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत व त्यास अटक करून पुढील कारवाईसाठी
साधारण.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.